मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान तर 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेले असून, विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, उमेदवारांनी प्रचारात जोरदार मुसंडी मारल्याचे सांगण्यात येत असून, विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार पडद्यापाठीमागून जे नेते व कार्यकर्ते सूत्रे हलवीत होते ते आत्ता प्रत्यक्ष प्रचारात सहभागी झाल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रंगत निर्माण झालेली आहे. मित्रांनो, सर्वत्र अटीतटीच्या लढती होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. मित्रांनो, प्रचारासाठी फक्त 2च दिवस शिल्लक राहिलेले असल्यामुळे आतापर्यंत उमेदवारांनी घरोघरी जाऊन आपणास मतदान करावे असे मतदारांना विनंती केलेली होती. आता शेवटचे 2 दिवस शिल्लक राहिल्यामुळे अनेक सभांचा धूमधडाका महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू राहणार आहे. मित्रांनो, निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान तर 23 नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याचे केंद्रीय निवडणूक आयोगाने जाहीर केलेले आहे. मित्रांनो, शेवटचे 2 दिवस राज्यात सर्वत्र सभांचा धूमधडाका सुरू राहणार आहे.